प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 28 जुलैच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की आता मात्र सावनीसमोर हर्षवर्धन पूर्णपणे सिद्ध करतो की हे सगळं मुक्तानीच केलेलं आहे आणि मुक्तासुद्धा ज्या मुलीला तिथे साक्ष द्यायला बोलवते ती मुलगीसुद्धा खोटं बोलते आणि सावनीसमोर सांगते की हे सगळं मला मुक्तानीच करायला भाग पाडलं आहे. तर अशामुळे सावनीचा विश्वास बसतो की आता सगळं मुक्तानीच केलेलं आहे. पण मुक्ता सागरला पटवून देते की हे मी नाही केलं, ती खोटं बोलत आहे. सागरला मात्र तिच्यावर पूर्णपणे विश्वास असतो, परंतु सावनी मात्र आता पूर्णपणे दोष तिला देते. दुसरीकडे आता हर्ष म्हणतो की तुझ्यामुळे माझी इमेज खराब होते आहे, त्यामुळे आता हे लग्न मी करू शकणार नाही. तर मात्र आता सावनी त्याच्यापुढे दयावया करू लागते आणि म्हणू लागते की प्लीज असं करू नको, तुझं नाव लावल्याशिवाय मी अपूर्ण आहे, माझ्याशी लग्न तोडू नको. त्याच्यापुढे खूप हात वगैरे जोडू लागते, परंतु हर्षवर्धन जराही तिच्या फिलिंग्सचा विचार करत नाही आणि लग्न मोडून निघून जातो. त्यामुळे आता सावनी खूपच चिडते आणि इकडे मात्र ती मुक्तावर हात उचलते. तेवढ्यात सागरमध्ये पडतो आणि तो म्हणतो की ती माझी बायको आहे, हात उचलताना विचार करायचा. आणि त्यानंतर तो तिचा हात झटकून देतो. इकडे मात्र सावनीचा राग खूपच अनावर झालेला असतो, त्यामुळे ती मुक्ताला खूप बोलते की का मोडलंस तू माझं लग्न आणि देवाने तुला यासाठीच ही शिक्षा दिली असेल, कारण तुझ्या हातनं हे अनेक पाप होणार आहे हे त्याला माहिती होतं ना, म्हणून देवाने तुला कधीही आई न होण्याची शिक्षा दिली असणार. हे ऐकून मुक्ताला खूपच वाईट वाटतं, परंतु आता सावनी पण खूप दुखावली गेलेली असते, त्यामुळे ती मुक्ताला खूपच काही काही बोलू लागते. तर यानंतर मात्र सावनी आता सगळा काही बदला घेण्यासाठी मोर्चाच्या बायका त्यांच्या घरी पाठवते आणि त्यानंतर सगळ्या बायका मुक्ताला बाहेर बोलवतात आणि इंद्रामध्ये पडते. तेव्हा त्या म्हणतात की मुक्ता कोळी हाय हाय. तेव्हा इंद्रा म्हणते का तिने माझ्या मुलाला फसवलं तेव्हा काय नाही वाटलं वाटतं आणि आता तुम्ही मुक्ताच्या तोंडाला काळं फासायला आला आहेत का? पैशासाठी त्या बाईनी माझ्या मुलाला सोडलं आणि ही माझी घराची मोठी थोरली सून आहे, ही असं कधी करूच शकणार नाही आणि कधी केलेलं पण नाही, त्यामुळे मी तिच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. कोण लावतो तिच्या तोंडाला काळं मी पण बघते, असं म्हणून ती सगळ्या बायकांना धमकावते आणि मागे जायला लावते. इकडे मात्र मुक्ताला फारच बरं वाटतं की आता इंद्राने तिची साईड घेतलेली असते आणि सोबतच सागर पण तिला धीर देतो. परंतु इंद्रा मात्र खंबीरपणे सगळ्यांना सांगते की माझी थोरली सून असं कधी करूच शकत नाही आणि कधी करणार पण नाही, त्यामुळे तिच्या तोंडाला काळं फासायचं नाही आणि इथनं निघायचं. त्यामुळे आता त्या बायका पण गप्प बसतात. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.